नमस्कार, sewing to all चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बोटनेकमध्ये, कॉलर नेकमध्ये आणि डीप नेकमध्ये शोल्डर आणि आर्महोलचं मेजरमेंट कशा प्रकारे बदलतं. तर सर्वात आधी आपण आपण बघूया डीप नेकमध्ये आपण शोल्डर किती घेतो. आपण डीप नेकमध्ये साडेपाच ते सहा इंच शोल्डर घेत असतो आणि खाली डाऊन आर्महोल घेत असतो सहा इंच. हे आपण डीप नेकमध्ये घेतो. जेव्हा आपला गळा समोरचा आणि मागचा मोठा असतो त्यावेळेस आपण या प्रकारे मेजरमेंट घेतो आणि समोर छातीचा चौथा भाग हे सर्व मेजरमेंट सगळ्यासाठी सिमिलर असतं. बदल असतो तो शोल्डर आणि आर्महोलमध्ये. आता आपण बघूयात गळा कसा घेतो. इथे आपण आर्महोलचा शेप देऊन घेऊया तुम्हाला समजण्यासाठी. आता शोल्डर घेतलेला आहे साडेपाच आणि सहा इंच आपण घेतलेला आहे आर्महोल डीप नेकसाठी. आता डीप नेकसाठी आपण गळा किती घेणार? डीप नेकसाठी आपण गळा घेतो तेव्हा दोन सव्वा दोन इंच. जर तुम्हाला शोल्डर थोडा छोटा पाहिजे असेल तर आपण गळा जास्त घेतो, त्या प्रकारे आपण घेत असतो. आणि खाली नेक आपण फ्रंट सहा इंच ते सात इंच घेऊ शकतो समोरचा गळा, आणि मागचा गळा आपण कितीही घेऊ शकतो. म्हणजे जर आपली फुल लेंथ जितकी आहे त्याला आपल्याला फक्त खाली दोन इंच एक इंच एवढीच द्यायची असेल, ठेवायचं असेल तर त्यानुसार म्हणजे आपण दहा बारा दहा इंचपर्यंत पण गळा डीप घेऊ शकतो. जर आपला फुल लेंथ बारा इंच असेल तर आपण दहा इंचापर्यंत पण फुल घेऊ शकतो. तर नऊ इंचापासून पुढे आपण आपल्या इच्छेनुसार कितीही डीप नेक घेऊ शकतो बॅकसाठी. आता आपला आहे boat neck. बोट नेकसाठी आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे? boat neck घेत असताना शोल्डर आपल्याला घ्यायचा आहे सात इंच आणि आर्महोलसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे सात इंच. boat neck असल्यामुळे आपला कॉलर जो शोल्डर जो आहे वरती ओढल्या ओढल्यासारखा असतो, कारण गळा हा बोटनेकला छोटा असतो. समोरचा आणि मागचा दोन्ही गळा हा छोटा असतो, त्यामुळे बोटनेकसाठी आपल्याला शोल्डर हा जास्त घ्यावा लागतो. तर इथे आपण घेणार आहे गळा three point five inches बोटनेकसाठी आणि खालीसुद्धा लेंथ घेणार आहे गळ्या गळ्याची आपण three point five inches neck. आणि असा बोटचा शेप सरळ आपण गोल करू तर हा आपला गोल नेक होईल आणि थोडासा बाहेर निमुळता काढू तर आपला हा boat neck होईल. हा झाला आपला boat neck. यासाठी आपल्याला शोल्डर घ्याय यासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा होता सेवन इंच आणि आर्महोल घ्यायचा होता सेवन इंच आणि गळा घेतलेला आहे आपण थ्री पॉईंट फाईव्ह इंच.
आणि गळा लेंथ घेतलेली आहे थ्री पॉईंट फाईव्ह इंच. यात आपण कमी जास्त करू शकतो. Three point five inch length घेण्यापेक्षा थोडी कमी पण घेऊ शकतो, थोडी जास्त पण, खूप जास्त घेऊ शकत नाही कारण आपल्याला boat neck करायचा आहे. तर गळा हा छोटा असतो बोट नेकमध्ये आणि पसरट असतो. त्यानंतर आता आपल्याला कॉलर लावायची असेल गळ्याला तर त्यावेळेस आपल्याला शोल्डर सात इंच घ्यायची आहे आणि आर्महोलसुद्धा आपल्याला खाली सात इंच घ्यायचा आहे. आता खाली चेस्ट वगैरे सगळं सिमिलर असतं, चेंजेस फक्त शोल्डर आणि आर्महोलमध्ये असतात. आता आपण कॉलर घेताना गळा आपण गळा जो घेतो, गळा रुंदी घेतो ती घ्यायची आहे आपल्याला चार इंच गळा रुंदी घ्यायची आहे चार इंच. आपण कॉलरचा ब्लाऊज शिवत असू किंवा ड्रेस शिवत असू तेव्हा. आणि खाली आपल्याला गळा घ्यायचा आहे म्हणजे गळा लेंथ घ्यायचा आहे तीन इंच. हा आपण फ्रंटसाठी घेणार तीन इंच गळा फ्रंट नेकसाठी. आणि डिपेंड करतं की तुम्ही कॉलर कुठल्या प्रकारची लावत आहे त्यानुसार आपल्याला गळा छोटा मोठा करता येतो. आणि बॅकसाठी आपण एक इंच गळा घेणार, फक्त मागच्या बाजूला एकच इंच असणार गळा. आणि हे सुद्धा डिपेंड करतं की कॉलर कशी, जर वरती उठून दिसणारी कॉलर असेल तर आपल्याला एक इंच वरती शोल्डर वाढलेला असणार बॅक साईडला, खाली न करता वरती वाढवावा लागेल कॉलर कुठल्या पॅटर्नचा आहे त्यानुसार. अशा प्रकारे आपल्याला बोटनेकची ड्राफ्टिंग, डीपनेकची आणि कॉलर नेकची करावी लागेल. धन्यवाद.